नमस्कार, आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. वजनदार नाटकातील दोन हडकुळ्या अभिनेत्री आपल्या सोबत आहेत, पूनम सरोदे आणि साक्षी पाटील.
नमस्कार.
दोघींच्याही भूमिकाविषयी थोडंसं सांगा.
अ, मी अ, वजनदार नाटकामध्ये अ, एक गोड सून साकारते अलकाताईंची.
वा.
आणि अ, धमाल विनोदी कौटुंबिक असं नाटक घेऊन आम्ही येतोय. ते तुम्ही चोवीस तारखेला येऊन पहा. त्याबद्दल मी फार काही बोलत नाही, पण अ, सासू सून कशी असावी तर अ, तुम्हाला या नाटकात बघून संपदाताईने जे लिहिलंय, साकारलंय, अशी असावी हे प्रत्येकाला वाटेल ह्याची आम्ही खात्री देतो.
वा.
तर तुम्ही या नाटकात आणि एन्जॉय करा आमचं नाटक.
पूनम, तू अगदी सावलीसारखी आहेस अलकाताईंबरोबर, तुझा कसा एक्सपिरियन्स होता?
अ, नाटकामध्ये मी एक सरू नावाचं कॅरेक्टर साकारते. सरू ही अशी मोलकरीण आहे जी कंटिन्यू ती त्यांच्या ताईच्या मागे राहणारी सावलीसारखी, तिची आई, बहीण, सगळं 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 काही आहे.
हा.
आणि खूप गोड नातं आहे मोलकरणीचं आणि अ, त्या ताईंचं.
हा.
आणि त्याचबरोबर मोलकरणीचं प्राजक्ताशी जे काही नातं आहे वेगळं, ते नाटकात कळेलच तुम्हाला, आत्ता काही सांगत नाही त्याच्याबद्दल.
येस.
पण खूप छान धमाल नाटक आहे आणि खूप मजा येते आम्हाला प्रोसेसमध्ये या सगळ्या.
आणि अर्थात अभिषेक यामध्ये आहे, तर अभिषेक बरोबर तुम्ही फार दंगा मस्ती केली असेल, तर तुमचे तुमचे वेगळे सीन्स चालू असतील नाटकाच्या व्यतिरिक्त, तर ते कसे आहेत?
येस.
आम्ही अ, धमाल करतोच. ओव्हरऑल नाटकाबद्दल मी सांगेन, अभिषेक तर मी त्याबद्दल बोललेच की तो प्रचंड पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामुळे त्याच्यासोबत असताना किंवा अ, आम्ही सीन करत असो आणि तो समोरून पाहत असेल तर तो आम्हाला एन्करेजच करत असतो, सांगत असतो की हे असं करा, हे करा, व्यवस्थित.
Yes, yes. मुळात अ, हां, म्हणजे मुळात आम्हाला आधी दडपण आलं होतं दोघींनाही की इतक्या मोठ्या अभिनेत्री आहेत, त्यात अभिषेक पाच वर्ष कंटिन्यू सिरियल करतोय आणि आम्ही नवख्या आहोत या सगळ्या गोष्टीसाठी, आम्ही खूप घाबरलो होतो.
हो, सिरियल करतोय.
पण अलकाताई आणि अभिषेक, संपदाताई आणि हे सगळे आमचे निर्माते संध्याताई वगैरे यांनी इतकं छान आम्हाला सांभाळून घेतलंय.
हा. वा.
म्हणजे नव्या बाळाला आपण कसं खूप पॅम्पर करतो तसं लाड झालेत आमचे ॲक्च्युली नाटकामध्ये, सगळ्या प्रोसेसमध्ये. सो त्यांना त्यांनी दोघांनी आम्हाला खूप छान सांभाळलंय. म्हणजे काही गोष्टी जसं अलकाताई म्हणाले की त्यांना अ, काही म्हणजे जेव्हा त्यांनी तिसरा चित्रपट केला तेव्हा त्यांचं गुरु अशोक सराफ तसं आमच्या दोघींसाठी अलकाताई झाले ॲक्च्युली, की कुठल्या वाक्यानंतर पॉज घेऊन कुठलं वाक्य कशा रीतीने आपण
येस, डेफिनेटली.
हा.
पोचवू शकतो लोकांपर्यंत, एकाच वाक्याचे किती अर्थ निघतात आपण ज्या ज्या पद्धतीने बोलतो, हे सगळं आम्ही बारीक एकूण एक दिवस आम्हाला अलकाताईंकडून खूप काही शिकायला मिळतोय या नाटकात. आम्ही खूप ब्लेस्ड आहोत त्या गोष्टीसाठी.
आणि संतोष सरांबरोबर काम करतानाचा अनुभव?
संतोष सरांबरोबर काम करतानाचा अनुभव, छोटी छोटी वाक्य, पॉझेस, त्यावर काम करून घेणं हे सगळेच नाही करत. सगळे let it go करतात की हे करतील नाही, पण सर बारीक बारीक गोष्ट छान पॉलिश करून घेतात आणि त्यानंतर आम्हालाच असं वाटायला लागलं, अरे आता आपण काय करायला लागलोय, आपण पूर्वी हे कसं म्हणायचो, आत्ता किती छान म्हणतोय आपण, आपणच आपल्या प्रेमात पडायला लागतो त्यांनी केलेल्या दिग्दर्शनामुळे.
खूप इम्प्रोव्हाइज्ड होतोय आम्ही त्या गोष्टी. ॲक्च्युली
त्यामुळे मज्जा येते करायला. आणि सगळेच आम्ही गोड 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 तुम्हाला दिसत असू, पण आमचं नाटक मी म्हणेन सगळ्यांना खूप गोड गोड, आजकाल शुगर बंद करणारं सगळं चालू आहे. पण मी उदाहरण देईन तर आमचं आंबट गोड असं आमरस कसा असतो तसं आमचं पॅकेज आहे नाटकाचं.
खट्टा मीठा.
येस, तर आमरस तर न आवडणारी लोकं नाहीच आहेत, त्याच्यामुळे आमरस जर टेस्ट करायचा असेल तर तो आम्ही या सीझनला घेऊन आलोय,
नाहीच आहे.
नक्कीच.
एंटरटेनमेंट पॅकेज घेऊन आलोय, तर ते तुम्ही नक्की बघा.
संतोष सरांचं दिग्दर्शन म्हणजे अ, म्हणजे मी टॅगमध्ये त्यांना पहिल्यांदा भेटली आणि माझी त्यांच्याशी ओळख तशी नव्हती काही, पण त्यांनी माझं काम अ, काही एकांकिकांमधून वगैरे असं पाहिलं होतं. पण अ, जसं साक्षी म्हणाली की बारीक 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 गोष्टींवर सर काम करून घेतात, पॉजेस कसं ठेवतात, काय ठेवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डायलॉग बोलताना तुम्ही कुठे श्वास घेतला पाहिजे, त्या श्वासांच्या ह्याच्यावरती पण खूप परिणाम होतो आपल्या वाक्यांवरती. या सगळ्या बारीक गोष्टी आम्हाला खूप शिकायला मिळतात. आमच्यासाठी ॲक्च्युली हे कार्यशाळाच आहे नाटकाची एका प्रकारे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
खूप आम्ही त्याबद्दल
आणि आम्ही खरं तर कार्यशाळा म्हटली तर डिसिप्लिनवाली असते,
हां.
ही धमाल कार्यशाळा.
ही धमाल कार्यशाळा आहे. आम्ही एवढी मजा करतोय, आम्ही इथे बारा बारा तास असतो, आठ आठ तास असतो, पण आम्हाला घरची आठवण नाही येत.
आठवण नाही.
आम्ही इथेच जेवतो, मज्जा दंगा करतो.
काही किस्से ऐकतो बरेच. आता यांचा एक्सपिरियन्स आहे तर त्यांच्याकडून काही धमाल किस्से ऐकायला मिळतात.
हो.
काय काय मजा त्यांनी त्या वयात असताना केलेली आहे आमच्यासारख्या, <laughs> तर त्या सगळ्या गोष्टी आम्हाला कळतात.
ते आमच्यासोबत आमचं वय जगतायत, आम्ही त्यांच्यासोबत त्यांचं वय जगतोय, मज्जा येते.
येस, ॲक्च्युली खूप मजा. Thank you, thank you so much.
Thank you so much.